नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनेलवर. आज मी तुम्हाला गाजराची तिखट चटपटीत अशी भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. आपण गाजराचे गोड पदार्थ हे भरपूर बनवत असतो, गाजराचा हलवा किंवा गाजराची बर्फी. त्यातच आज आपण गाजराची तिखट अशी चटपटीत अशी भाजी बघणार आहोत. ही भाजी खायला खूप छान लागते व तुम्ही टिफिनमध्येही ही भाजी देऊ शकता. झटपट अशी रेडी होते ही भाजी करून. चला तर मग बनवायला घेऊयात गाजराची भाजी. इथे मी दोन तीन गाजर हे बारीक चिरून घेतलेले आहे व त्यातले मधले हे पांढरे असते ते मी काढून घेतलेले आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून आता आपण रोजच्या भाजीला जी सिंपल फोडणी देतो तीच फोडणी इथे द्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी, जिरे व दोन तीन पाकळ्या लसणाच्या व दोन तीन हिरव्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या टाकू शकता व थोडेसे कढीपत्ता. इथे आपल्याला ह्या भाजीला एवढेच लागणार आहे, एकदम काहीही मसाले लागणार नाही जास्त. हे मिरच्या वगैरे चांगल्या तळल्यानंतर आपण जे गाजर चिरलेले होते ते या फोडणीमध्ये टाकायचे आहे व इथे मी थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद टाकणार आहे. आता जे गाजर चिरलेले होते तेही टाकून चांगले परतून दोन तीन मिनटं परतल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं वाफून द्यायची आहे, त्यामुळे गाजर हे चांगले शिजल.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितले आहे. गाजर चांगले शिजलेले आहे व चांगले फ्राय झालेले आहे तेलामध्ये. इथं आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचे नाही, गाजर हे असे शिजवून घ्यायचे आहे.
पुन्हा मी झाकण लावून पाच मिनटं असेच थोड्या वेळ ठेवणार आहे परतायला. पाच मिनिटांनंतर गाजर अजून चांगले वाफलेले आहे. आता इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट दोन चमचे मी इथं ॲड करणार आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळं ही भाजी अजून चांगली लागते. अशा प्रकारे इथे आपली गाजराची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी रेडी होते व खायलाही खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.